बाळांनो, शांत व्हा. तुम्ही आज येथे आला आहात म्हणजे तुमच्या मनात नक्कीच चिंता आहे. तुम्ही जीवनात खूप कष्ट केले, पण अचानक यश का मिळत नाहीये? तुमचे चांगले चाललेले काम अचानक का थांबले? नशिबाची साथ का मिळत नाहीये? यामागे अनेकदा तळतळाट किंवा कोणाची वाईट नजर असते, हे तुम्हाला माहीत आहे का? तळतळाट म्हणजे काय? जेव्हा एखाद्या निरागस जीवाचे मन खूप दुखावले जाते, तेव्हा त्या दुःखाची वेदना आणि त्याचे अश्रू एक वाईट शक्ती बनून तुमच्या मार्गात उभे राहतात. मी तुम्हाला आज सांगतो, तळतळाट कधीच घेऊ नका. तळतळाट लागतो कधी? जेव्हा तुम्ही 3 लोकांचे मन दुखावता. पहिला, गरिबाचा आणि दुबळ्याचा, जो स्वतःचे रक्षण करू शकत नाही. त्याच्या डोळ्यांतील पाणी तुम्हाला शांत बसू देणार नाही. दुसरा, निष्पाप स्त्रीचा. कोणत्याही स्त्रीचा अपमान, अनादर किंवा फसवणूक करू नका. स्त्री शक्ती तळतळाटाचे सर्वात मोठे कारण बनते. आणि तिसरा, आईवडिलांचा किंवा गुरुजनांचा. जो आपल्या जन्मदात्यांचा किंवा ज्ञान देणाऱ्यांचा अपमान करतो, त्याला मीही माफ करत नाही. लक्षात ठेवा, तुमचे कर्म तुम्हाला कधीच सोडत नाही. तळतळाटाचे जीवनातील परिणाम काय? बाळांनो, तळतळाट लागल्यावर त्याचे परिणाम जीवनात लगेच दिसतात. व्यवसायात अचानक नुकसान होते, घरात सदैव भांडणे होतात, पैसा टिकत नाही आणि शारीरिक व्याधी वाढतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला सकारात्मक शक्तीचा आधार मिळणे थांबते, कारण तुमच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे कवच तयार होते. तळतळाट लागण्याची चिन्हे, साइन्स. तुम्हाला हे कसे कळेल? जेव्हा तुमच्या आयुष्यात मेहनत करूनही चांगले परिणाम मिळत नाहीत, घरातील लोकांना विनाकारण त्रास होतो आणि तुम्हाला नेहमी भीती वाटते, तेव्हा समजा की तुमच्यावर कोणाची तरी वाईट इच्छाशक्ती, इल will, सक्रिय झाली आहे. पण तुम्ही घाबरू नका. तुम्ही माझ्या आश्रयाला आहात. मी तुम्हाला उपाय देतो. जर अजाणतेपणी तुमच्या हातून कोणाचे मन दुखावले गेले असेल, तर माझा पहिला उपाय आहे क्षमा आणि पश्चात्ताप. मी सांगतो, क्षमा ही सर्वात मोठी शक्ती आहे. ज्याला तुम्ही दुखावले असेल त्याच्या पाया पडा, हात जोडा आणि मनःपूर्वक क्षमा मागा. पश्चात्ताप करा. तुम्ही मनापासून पश्चात्ताप केला तर मी तुमची ढाल बनतो आणि तळतळाटाचा प्रभाव कमी करतो. नामस्मरण करून क्षमा मागितली तर मी सर्व पाप धुवून टाकतो.
माझा दुसरा आणि सर्वात प्रभावी उपाय आहे सेवा आणि दान. जर तुम्हाला माहीत आहे की तुमच्या कर्मामुळे कोणाला त्रास झाला आहे, तर त्या त्रासाचे पाप धुण्यासाठी दान करा. रोज गरजूंना अन्नदान करा. जे तुमच्यापेक्षा दुबळे आहेत त्यांची मनःपूर्वक सेवा करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला आनंद देता, तेव्हा त्यांचे आशीर्वाद तुमचे रक्षण करतात. आशीर्वाद हे तळतळाटापेक्षा 100 पटीने मोठे असतात. सारांश, बाळांनो, तळतळाट घेणे सोपे आहे, पण त्याचे परिणाम फार गंभीर असतात. मी तुम्हाला पुन्हा आज्ञा देतो, कधीही कोणाचेही मन दुखवू नका. तुमच्या जिभेवर प्रेम ठेवा, वागण्यात मायेचा भाव ठेवा. माझ्यावर श्रद्धा आणि सबुरी ठेवा. पश्चात्ताप करा, सेवा करा आणि नामस्मरण करा. मग कोणताही तळतळाट तुमचे काहीही बिघडवू शकत नाही, कारण तुम्ही माझ्या आश्रयाला आहात. बोला श्री स्वामी समर्थ. ही शिकवण तुमच्या सर्व प्रियजनांपर्यंत पोहोचवा. त्यांनाही या संकटातून वाचवा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.